नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी सय्यद इरफान यांची रिपोर्ट. मेहकर व लोणार तालुक्यांचा अतिवृष्टीग्रस्तांच्या यादीत समावेश करा, अन्यथा तीव्र आंदोलन, रविकांत तुपकरांची मुख्यमंत्र्याकडे मागणी. तुपकरांनी घेतली जिल्हाधिकाऱ्यांची भेट, क्रांतिकारीचा आंदोलनाचा इशारा. बुलढाणा, आज ऑक्टोबर दहा रोजी क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीने शेतकरी नेते रविकांत तुपकर यांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्त्यांच्या शिष्टमंडळाने जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक दिली. या प्रतिनिधी मंडळाने मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांना जिल्हाधिकाऱ्यांमार्फत निवेदन सादर करून मेहकर व लोणार तालुक्यांचा मदतीच्या पॅकेजमध्ये समावेश करावा अशी ठाम मागणी केली, अन्यथा आक्रमक आंदोलन करू असा इशारा दिला. तुपकर यांनी सांगितले की, लोणार व मेहकर तालुक्यात गेल्या काही दिवसांत म्हणजे जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरमध्ये ढगफुटी सदृश पाऊस होऊन शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. अनेक ठिकाणी शेती पूर्णपणे खरडून गेली असून सोयाबीन, कापूस आणि इतर पिकांचे प्रचंड नुकसान झाले आहे. यामुळे शेतकरी अक्षरशः हवालदिल झाला असून अनेक ठिकाणी शेतजमिनीवर दगड, पाणी व गाळ साचल्याने पुढील पिकांच्या पेरण्या देखील धोक्यात आल्या आहेत. रविकांत तुपकर यांनी राज्य सरकारवर तीव्र निशाणा साधताना सांगितले की, राज्यातील तीनशे अठ्ठावन्न तालुक्यांपैकी दोनशे त्रेपन्न तालुक्यांचा समावेश मदत पॅकेजमध्ये करण्यात आला आहे. मात्र उर्वरित एकशे पाच तालुक्यांना अन्यायकारकरित्या वगळण्यात आले आहे. हे म्हणजे शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळण्यासारखे आहे. लोणार व मेहकर तालुक्यातील शेतकऱ्यांना या पॅकेजपासून वंचित ठेवणे हा सरकारचा अन्यायकारक निर्णय आहे. तुपकर यांनी पुढे इशारा दिला की, जर मेहकर व लोणार तालुक्यांचा समावेश तात्काळ अतिवृष्टीग्रस्तांच्या मदत पॅकेजमध्ये करण्यात आला नाही, तर क्रांतिकारी शेतकरी संघटना तीव्र आंदोलन छेडेल. सरकारने या आंदोलनाला सामोरे जाण्याची तयारी ठेवावी. यावेळी संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. प्रशासनाने प्रतिनिधी मंडळाचे निवेदन स्वीकारून ते मुख्यमंत्री यांचेकडे पाठविण्याचे आश्वासन दिले व दोन्ही तालुके अतिवृष्टीग्रस्तांच्या यादीत घेण्याचा शब्द दिला. निवडणुकीतील वचपा काढण्यासाठीच तालुके वगळले, तुपकर स्टार. लोकसभा निवडणुकीमध्ये या तालुक्यांमध्ये रविकांत तुपकर यांना भरघोस मतदान झाल्यामुळे व मंत्री प्रतापरावांना अपेक्षित मतदान न झाल्यामुळे तसेच राजकीय द्वेषभावनेतून केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी मेहकर व लोणार तालुक्यातील जनतेला अद्दल घडवण्यासाठीच या तालुक्यांना मदत पॅकेजमधून वगळल्याचा आरोप शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी माध्यमांशी बोलताना केला. अशा कठीण प्रसंगी शेतकरी अडचणीत असताना सुद्धा सत्तेतील काही लोकांना राजकारण सुचत आहे, हे दुर्दैवी आहे. सरकार काही तालुक्यांना वगळून रडीचा डाव खेळत आहे, असेही तुपकर म्हणाले. क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या या आंदोलनामुळे बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या अपेक्षा पुन्हा एकदा जागृत झाल्या आहेत. आता शासनाचा पुढील निर्णय काय येतो याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. यावेळी क्रांतिकारीचे पदाधिकारी सहदेव लाड, अमोल मोरे, नितीन सानप, देविदास सरकटे, गजानन नाईकवाडे, गणेश अंबोरे, योगेश तुपकर, गजानन डिगोळे यांसह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
ढगफुटी सदृश पावसामुळे राज्यामध्ये तीनशे अठ्ठावन्न तालुके प्रभावित असताना सरकारने मात्र दोनशे त्रेपन्न तालुकेच अतिवृष्टीग्रस्तांच्या यादीमध्ये घेतलेले आहेत, एकशे पाच तालुके घेतले नाहीत. यामध्ये बुलढाणा जिल्ह्यातले मेहकर आणि लोणार हे दोन तालुके अतिवृष्टीग्रस्तांच्या यादीमधून वगळलेले आहेत. याच्या संदर्भात आज आम्ही माननीय जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतली आणि मेहकर लोणार तालुक्यामध्ये सुद्धा जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरमध्ये सुद्धा प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये ढगफुटी सदृश पाऊस झाला आणि त्यामुळे प्रचंड मोठ्या प्रमाणात मेहकर लोणारमध्ये नुकसान झालेलं असताना ते दोन तालुकेच का वगळले? सरकार राजकारण करतंय का हा प्रश्न आमच्या मनामध्ये निर्माण होतोय. कदाचित लोकसभेमध्ये केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधवांना आमच्या बरोबरीत तिथं मतदान पडलं, त्या तालुक्यावर राग काढण्यासाठी तर कदाचित त्यांनी हा प्रयत्न केला नाही. सरकार द्वेषाच्या भावनेने ही सगळं करताय अशी आमची भावना आहे. मेहकर लोणार तालुका सुद्धा अतिवृष्टीग्रस्तांच्या यादीमध्ये घ्या आणि शंभर टक्के नुकसान भरपाई द्या अशी मागणी आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आणि जर हे केलं नाही तर प्रचंड मोठं आंदोलन येणाऱ्या काळामध्ये मेहकर लोणार तालुक्यासाठी आम्ही करणार आहोत.